नमस्कार मित्रांनो, शकून अपशकून असे शब्द ऐकले की बरेच जण म्हणतात हे असलं काही नसतं किंवा ही अंधश्रद्धा आहे, काहीतरी तुम्ही पसरवत आहात. पण जी गोष्ट आपल्याला माहीत नसते ती नसतेच असं नाही आहे. कारण ज्ञानेश्वर माऊलींनी पैल तोगे काऊ कोकत आहे शकून गे माये सांगत आहे या विरहिणीमध्ये विठ्ठलाची भेट मला होणार आहे का नाही यासाठी कावळ्याच्या त्या शकुनाचा वापर केलेला आहे. शकुनशास्त्र हे अनादिकालापासून चालत आलं. या भारतभूमीमध्ये मोठमोठ्या ऋषींनी याचे उपदेश पुढे आचार्यांना केलेले आहेत. तर नक्की शकुनशास्त्र खरं आहे का, शकून आपल्याला मिळतात का आणि रोजच्या जीवनात त्याचा उपयोग आपण कसा करून घेऊ शकतो याविषयीची विस्तृत माहिती आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. मी देशपांडे पंचांग करते आणि खगोल अभ्यासक गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मुळात शकुनशास्त्र म्हणजे काय आहे हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. भगवान शंकरांनी या शकुनशास्त्राचा उपदेश कार्तिकेयाला तारकासुर वधाच्या वेळेला केला होता. परंपरेने ते शास्त्र नंतर सप्तऋषींपासून त्यांच्या शिष्यांपासून चालत येऊन पुढे पांडवांच्या मधले जे सहदेव होते त्यांच्यापर्यंत चालत आलं. त्यानंतर सुद्धा अनेक आचार्यांनी याच्यावर ग्रंथ लिहिलेले आहेत. शकुनशास्त्र म्हणजे निसर्गामध्ये प्राणी, पक्षी इत्यादी जे काही आहेत, कीटक आहेत, ते एक वेगळी भाषा की बोलत असतात किंवा ते आपल्याला पुढे होणाऱ्या गोष्टींचे संकेत देत असतात. किंबहुना आपलं शरीरसुद्धा, अंतर्मन आपलं जे आहे ते शरीरामार्फत व्यक्त होत असतं. त्यामुळे आपलं शरीरसुद्धा आगामी होणाऱ्या घटनांची चाहूल किंवा संकेत आपल्याला देत असतं. कावळा असेल, वेगवेगळे पक्षी असतील, टिटवी असेल, कुत्रं असेल, मांजर असेल, यासारखे अनेक पशुपक्षी आपल्याला संकेत आधी देत असतात. आपल्याला फक्त ते ओळखता येत नाहीत कारण आपण बहिर्मुख असतो. शकुनशास्त्र आपल्याला हेच सांगतं की या सगळ्याचा उपयोग आपल्या जीवनात आपण कसा करू शकतो आणि आपलं जीवन सुरळीत पद्धतीने जाण्यास या शकुनांचा उपयोग आपल्याला कसा होतो. वराहमिहिराचार्य असं सांगतात की न असंवत्सरिके देशे वस्तव्यम भूतिमिच्छता. ज्याला खरंच स्वतःचं कल्याण करून घेण्याची इच्छा आहे त्यांनी पारंपरिक ज्योतिष किंवा ज्योतिष पारंगत व्यक्ती ज्या देशात राहत नाही त्या देशात राहू सुद्धा नाही असं सांगितलंय. आणि ज्योतिषाचं लक्षण सांगताना प्रामुख्याने ज्योतिषाला शकुनशास्त्राचं संपूर्ण ज्ञान असणं हे वराहमिहिराचार्यांना अपेक्षित आहे. तर अशा देशामध्येच त्या राजांनी वास्तव्य करावं आणि प्रजेनी वास्तव्य करावं हे सुद्धा सांगितलेलं आहे.
बऱ्याचदा समाजात आपण असंही ऐकतो की माझा डावा डोळा फडफडतोय, उजवा डोळा फडफडतोय, म्हणजे मला काहीतरी धनप्राप्ती होणार किंवा आहेत ते पैसे जाणार, अशा प्रकारचंही आपण जे काही ऐकतो तेही शकुनशास्त्रच एका प्रकारे आपण बोलत असतो. तर नक्की शास्त्रामध्ये नेत्रस्फुरणाचं फल सांगितलेलं आहे. म्हणजे आपला जर डोळ्याची वरचा भाग म्हणजे वरची पापणी जर फडफडत असेल तर धनलाभ होतो, सुखप्राप्ती होते. नाकाकडचा जर डोळ्याचा भाग फडफडत असेल तर रोगराई पुढच्या काळात 6 महिन्यामध्ये होणार आहे याचं ते चिन्ह असतं. आणि खालचा भाग म्हणजे खालची पापणी जर डोळ्याची फडफडत असेल तर पराजय, शत्रुभय अशी ती लक्षणं दिलेली आहेत. तर प्रत्येक अंगाचंच असं काही विशिष्ट फळ दिलेलं आहे. आता ही फळांचा विचार करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे आपण की हे जे फळ आहे हे जर सतत तुम्हाला घटित होत असेल, म्हणजे डोळा कंटिन्यूज जर तुमचा फडफडत असेल, काही वेळेला असं होतं की 1-2 दिवस ही घटना घडत असते, कारण शरीरामध्ये बरेचदा वात प्रकोपामुळे, वायूमुळे सुद्धा अनेकदा अंग फडफडत असतं, स्फुरण पावत असतं. पण सतत 1 महिना, 15 दिवस, 2 महिने असं जर ते सतत होत असेल तर मात्र आपण या शकुनशास्त्राचा आधार घेऊन त्याचं लक्षण काय आहे हे जाणून घेऊ शकता. तसंच अंगस्फुरणाबद्दल सुद्धा सांगितलंय, जर आपलं डोकं फडफडत असेल किंवा डोक्याचा काही विशिष्ट पार्ट असतो तिथे एक स्फुरण जर तुम्हाला निर्माण होत असेल शरीरामध्ये तर त्याचा लाभ म्हणजे त्याच्यात आर्थिक लाभ असेल किंवा कोणत्याही प्रकारचा लाभ असेल असं फळ दिलेलं आहे. खांद्याच्या इथे जर संवेदना जाणवत असतील, फडफडत असतील खांदे, तर त्याचं फळ समृद्धी येणं असं दिलेलं आहे. आणि मानेच्या ठिकाणी संवेदना जाणवत असेल तर शत्रुभय असं त्याचं फळ दिलेलं आहे. पण मी मगाशी म्हणलं तसं सतत ही घटना घडणं आवश्यक आहे. त्याचबरोबर पुरुषांचं उजवं अंग फडफडणं हे शुभकारक आणि स्त्रियांचं वाम अंग म्हणजे डावं अंग फडफडणं हे शुभ सांगितलंय. त्या विपरीत जर परिस्थिती असेल म्हणजे पुरुषांचं डावं अंग फडफडत असेल तर ते अशुभ सांगितलंय आणि स्त्रियांचं उजवं अंग फडफडणं अशुभ सांगितलेलं आहे. बऱ्याचदा अंगावर पाल पडते तर असं आपल्या ऐकिवात असतं की पाल पडणं अशुभच आहे, पण तसं नाही आहे. पाल नक्की कोणत्या अंगावर कोणत्या अवयवावर पडले यानुसार सुद्धा शकुनशास्त्रामध्ये वेगवेगळी फळं दिली आहेत. जसं डोक्यावर जर पाल पडली तर त्याचं फळ शुभ सांगितलंय, नाकावर जर पाल पडली तर ते रोगसूचक सांगितलंय, असं स्वतंत्र फलित याचं दिलेलं आहे. तसंच प्राण्यांच्या काही विविध चेष्टा असतात. उदाहरणार्थ कावळा जो आहे तो कावळा जर तुम्हाला सतत डोक्यावरती चोच मारून गेला आपण बाहेर जाताना तर ते मृत्युतुल्य कष्टाचं सूचक आहे. किंवा काक मैथून जर दृष्टीस पडलं तर त्याची विशिष्ट शांतीच करायला सांगितलंय, कारण ते सुद्धा अरिष्ट किंवा मृत्यू सूचक असं सांगितलेलं आहे तो शकून.
कुत्री सुद्धा अनेकदा वेगवेगळ्या चेष्टा करत असतात. शास्त्रामध्ये कुत्रं कुठे लघवी करतंय जाऊन यानुसार सुद्धा त्याचं फलित शास्त्रामध्ये विचारात घ्यायला सांगितलंय. त्याला श्वान चेष्टा असं स्वतंत्र म्हणलेलं आहे. सूर्यास्ताला जर कुत्रं सतत सूर्याभिमुख होऊन ओरडत असेल किंवा रडत असेल तर शेतकरी बंधूंसाठी सुद्धा तो एक संकेत अशुभ असा सांगितलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा हे सतत बघणं गरजेचं आहे की सूर्यास्ताच्या वेळेला कुत्रं जर सूर्याकडे बघून ओरडत असेल सतत तर शेतीला काहीतरी नुकसान किंवा कष्ट पुढच्या काळात होणार आहेत त्याचं द्योतक असतं. त्याचप्रमाणे वैशाख महिन्यामध्ये कावळा जे घरटं करतो ते नक्की कोणत्या झाडावरती केलेलं आहे यानुसार पुढे पर्जन्यमान कसं आहे हे शास्त्र सांगतं. जर फलदार वृक्षांवरती कावळा घरटं करेल तर पुढे सुभिक्ष नांदेल, पाऊस पडेल. जर काटेदार वृक्ष असतात बाभळीसारखे त्याच्यावर जर कावळा घरटं करेल तर पुढे दुर्भिक्ष येईल, आवर्षण येईल, पाऊस पडणार नाही. कावळा नक्की कोणत्या दिशेच्या फांदीवरती घरटं करतोय त्यानुसार सुद्धा पाऊस कसा पडेल हे सांगितलंय. किती फूट उंच कावळ्यांनी घरटं केलेलं आहे किंवा किती अंडी कावळ्यांनी दिलेली आहेत यानुसार सुद्धा पावसाचं अतिशय सूक्ष्म वर्णन शास्त्रकारांनी केलंय. थोडक्यात ह्या पशुपक्ष्यांच्या संवेदना इतक्या सूक्ष्म असतात किंबहुना आपल्याला माहीत सुद्धा असेल की भूकंप येण्याच्या आधी काही तास काही प्राणी आपल्याला विशिष्ट संकेत देत असतात, विशिष्ट भाषेत ते ओरडत असतात किंवा रडत असतात, असे संकेत येत असतात, कारण त्यांच्या संवेदना मनुष्यापेक्षा जास्त सूक्ष्म आहेत. आमच्या असं निदर्शनास आलेलं आहे की अनेक लोक आमचा व्हिडिओ अजून बघतायत पण चॅनल सबस्क्राईब केलेला नाही आहे. तर कृपया आपण तसं करू नका. आपल्याला माहिती आहे बाहेर समाजामध्ये अनेक ज्योतिषी किंवा अनेक लोक चुकीची माहिती समाजाला सांगून कुठेतरी त्यांना भ्रमित करत असतात आणि पैसे कमवत असतात. आमचा उद्देश तसा नाही आहे. पूर्वी गुरुगृही सिक्रेट स्वरूपामध्ये जे ज्ञान दिलं जायचं, ज्याला केवळ शास्त्राचा बेस होता, तेच ज्ञान आम्ही अक्षरशः फुकट लोकांपर्यंत घेऊन येतोय. याच्यात कुठल्याही प्राप्तीचा, आर्थिक प्राप्तीचा उद्देश नाही. केवळ ज्ञानदान ही एकच संकल्पना याच्या मागे आहे. त्यामुळे जरूर आमचा हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. आणि शकुनशास्त्र जे आहे त्याच्यावर आपण आत्ता ही फक्त एक तोंड ओळख बघितलेली आहे. याविषयी विस्तृत व्हिडिओ वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही पुढे घेऊन येतोय. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमच्या मनातही काही जर विचार असतील शकुनशास्त्राबद्दल ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर टाका. नमस्कार.